जय श्रीराम मित्रांनो. तर आज आपल्याला आपल्या मक्याचं मुरघास करायचं होतं, तर त्यासाठी सैनिकांना बोलवलं होतं. त्यांनी सकाळी येऊन चक्क एक तासात दोन मुरघास बॅग भरतील इतकं मका पाडून टाकलं. नंतर काय, टेलर आणि ट्रॅक्टर आणि मशीन आणलं, त्यांनी सुरू केलं की मुरघास करायला. मी मुरघास बॅग आणलो भरण्यासाठी. अशा पद्धतीने त्यांनी डंप केलं तर ताडपत्रीवर. त्यातील कॅरी बॅग फुगवलं, कारण नीट बसवण्यासाठी स्टँडला मुरघास बॅग अडकवलं. एक आपण अगोदरच तयार केलं आणि हे मुरघासाचं पावडर, ह्याच्याशिवाय मुरघास पूर्णच नाही. मग नंतर भरायला चालू केलो. ऊन एक जास्त झालं होतं. पहिला एक भ पहिला बॅग भरताना काय अडचण वाटली नाही, पण दुसरं जेव्हा आम्ही भरायला लागलो तेव्हा <laughs> आमचे पाय दुखायला लागले, <laughs> कटाळा येऊ लागला. त्यात उन्हात मी टोपी घातलेलो, ऊन तेवढं लागत नव्हतं. आम्ही चौघंजण होतो मग असं बॅग भरायला. अशा पद्धतीने मजा येत होती, पण रात्री पाय दुख दुख दुखेल याची कल्पना कल्पना पण होती मला. बॅगमध्ये जास्तीत जास्त मुरघास बसावा यासाठी आम्ही दोघं असं पायाने दाबत होतो. जसं जसं त्यांनी भरतात तसं तसं आम्ही दाबत होतो. आमच्या तीन बॅगा तयार झाल्या होत्या. आम्हाला एक बॅग तयार करण्यासाठी एक हजार आठशे पन्नास रुपये खर्च आला होता. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये.